नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रात विद्यार्थ्यांसाठी कोणकोणत्या विमा आणि आरोग्य सुरक्षा योजना उपलब्ध आहेत. या योजनेमुळे विद्यार्थ्यांना अपघात, वैद्यकीय खर्च आणि इतर आरोग्य समस्यांपासून सुरक्षा मिळते. महाराष्ट्र शासनाने शासकीय व अनुदानित महाविद्यालयांतील विद्यार्थ्यांसाठी मेडिकल ॲक्सिडेंट इन्शुरन्स स्कीम सुरू केली आहे. ही योजना विद्यार्थ्यांना अपघात आणि जीवन विमा कवच देते. यात तीन लाख रुपयांपर्यंत सुरक्षा मिळते. ही योजना इयत्ता एक ते बारावीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्यात अपघातामुळे मृत्यू किंवा अपंगत्व झाल्यास नुकसान भरपाई मिळते. ही योजना गरीब कुटुंबांना वैद्यकीय मदत देते. प्रत्येक कुटुंबाला वार्षिक दीड लाख रुपयांपर्यंत मोफत वैद्यकीय उपचार मिळू शकतात. शासकीय आणि अनुदानित महाविद्यालयांतील विद्यार्थ्यांसाठी विमा योजना उपलब्ध आहे, जिथे विद्यार्थी कमी प्रीमियम भरून कवच मिळवू शकतात. ही योजना विद्यार्थ्यांना अपघात विमा कवच देते. विद्यार्थ्यांना एक लाख रुपयांपर्यंत सुरक्षा मिळते. मुंबई विद्यापीठाने सुरू केलेली युवा रक्षा ही गट विमा योजना आहे. ही योजना गरीब आणि मागासलेल्या कुटुंबांना मोफत वैद्यकीय मदत देते. विद्यार्थ्यांना हॉस्पिटल खर्चाची चिंता नाही. तर मित्रांनो, महाराष्ट्रात विद्यार्थ्यांसाठी विमा आणि आरोग्य योजना आहेत, ज्या तुमच्या सुरक्षिततेसाठी आणि वैद्यकीय खर्चापासून मदत करतात.